असं आहे की राजकारणात जो पडणार त्याच्या काही अपेक्षा असतात, त्याचे कार्यक्रम असतात. हे जे राजकीय पक्ष आम्ही लोक चालवतो, आमच्या पक्षातल्या लोकांना जनतेचा पाठिंबा मिळावा, त्यांना संधी मिळावी असा आग्रह आमचाही करतो आणि त्यामुळे त्यासाठी मी कोणाला दोष देणार नाही.
पार्थ पवार पर जिस तरीके के जमीन घोटाले में आरोप हो रहे हैं, वो सरकार उनके बचा रही है क्या?
अभी देखना है, सरकार ने कल एक कमेटी अपॉइंट की है, जिनके नेतृत्व पर ये कमेटी अपॉइंट की वो अधिकारी नेक अधिकारी, ऐसा उनका रेपुटेशन है. उसको एक होने का समय दिया है. अभी देखेंगे एक महीने में क्या होता है.
जिस तरह से जिस तरह से खड़से साहब के ऊपर इस तरीके से जमीन घोटाले को लेकर पूरे इस्तीफा देना पड़ रहा था, तो क्या अजीत पवार ने भी इस तरीके का करना चाहिए? शरद पवार इसको क्या कहते हैं?
बात ऐसी है कि भारतीय जनता पार्टी और उनके साथी, उनकी हुकूमत है. देवेंद्र फडणवीस राज्य के प्रमुख है. उन्होंने पब्लिकली कुछ स्टेटमेंट कल किया. हम देखते हैं कि इस पर वो क्या कदम उठाए.
अजित पवारांना अजित पवारांना घेरण्याचा प्रयत्न होतोय का जाणीवपूर्वक अं, भाजपकडून?
ते मला नाही सांगता येणार, पण हा एक गंभीर विषय आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलं. मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असतील तर त्या संबंधीचं चौकशी करून वास्तव चित्र हे त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे आणि ते काम त्यांनी करावं अशी अपेक्षा.
सुप्रिया सुळे सुप्रिया सुळे म्हणतात की पार्थ पवार असं करतील असं मला वाटत नाही.
असं त्यांचं मत असू शकतं कोणाचं.
सर, जमीन घोटाळ्यात पवार कुटुंबातील सदस्यांवर आरोप करण्यात येत आहे. कुटुंब प्रमुख म्हणून आपण कसं पाहताय?
असं आहे, प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब याचा फरक आहे. कुटुंब प्रमुख म्हणून जर म्हणलं तर कुटुंबामध्ये आम्ही एकमेकाच्या विरुद्ध निवडणुका लढतो.
माझा एक नातू हा अजित पवारांच्या विरुद्ध बोलतो. अजित पवारांच्या विषयी माझ्या मुलीच्या विरुद्ध होता. आणि इथं आम्ही कुटुंब आणत नाही, आमची विचारधारा.
आपण कृषी मंत्री असताना बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली होती, संपूर्ण देशासाठी ती कर्जमाफी होती. आता बत्तीस हजार कोटीचं अतिवृष्टीचं पॅकेज सांगितलं जात आहे. हा ताळमेळ बसतो का जो आकड्यांचा म्हटलं जातो?
म्हणजे काल मला उस्मानाबाद आणि सोलापूर जिथं अतिवृष्टीने नुकसान झालं त्या भागातल्या शेतकऱ्यांनी जाहीर केलं की आम्ही पहिला हप्ता दिला. अतिवृष्टी दोन वेळेस झाली, एकदा एप्रिलमध्ये झाली आणि दुसरी ऑक्टोबर, सगळ्यांना नाही. आणि आत्ता ज्यांची झाली त्यांना देताना एप्रिलमध्ये जे मिळाले त्याची रक्कम मायनस करून ती त्या ठिकाणी देते. ही शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक आहे. आणि हा प्रश्न फक्त उस्मानाबाद किंवा सोलापूर असा नाही, तो मराठवाड्यात आहे, तो विदर्भात अमरावती डिव्हिजन या भागात आहे, सोलापूर सातारा याही भागात. आणि सरकारने घोषणा केल्या पण प्रत्यक्ष कृती ही पुरेशी नाही.
साहेब, आपण अकोल्यात आहात अकोल्यात आहात प्रकाश आंबेडकरांना आता तुम्ही आवाहन करता की तुम्ही त्यांनी महाविकास आघाडीसोबत यावं आणि भाजपच्या विरोधात लढ्यात तुमच्या सोबत त्यांनी द्यावी म्हणून.
माझी काही चर्चा झाली नाही, त्यांची मतं ही मला माहिती नाही. आणि जे काही मध्यंतरी काही लोक त्यांच्याशी बोलले अशी बातमी ही माझ्या वाचनात आली. त्या चर्चेमधून एकत्रित काही येण्याचं वातावरण त्या ठिकाणी असावं असं प्रायमा फेसी दिसत.
सर, बिहार निवडणुकीसंदर्भात
शरद पवार, तुम्ही आणि अजित पवार दोन्ही कुटुंब एक- एकत्र येणार का
दोन्ही राष्ट्रवादीचे दोन्ही गट
राजकीयदृष्ट्या?
राजकीय?
सध्याचं सगळं वातावरण बघितल्यानंतर कोणी असे निकाल घेतले असं वाटतं.
सर, बिहार निवडणुकीच्या बाबतीत आपलं काय मत?
सर, राज ठाकरेसाठी अ, काँग्रेसचा नकार जरी असला तरी आपली काय भूमिका?
आम्हाला असं वाटतं एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर तेवढी टोकाची भूमिका कधी घेऊ काँग्रेसने सुद्धा विचार करावा. पण मी आत्ता सांगू शकत नाही. उद्या आमची बैठक आहे ना, उद्या उद्याच आमची बैठक, त्या बैठकीत साधारणतः सगळ्यांचं मत होऊन निर्णय होईल.
महाविकास आघाडी तुमचा शब्द महाविकास आघाडी तुमचा शब्द अंतिम असतो.
काँग्रेसला तुम्ही चांगल्या प्रकारे ओळखताय.
तुम्ही कन्व्हिन्स कराल का राज ठाकरेसाठी काँग्रेसला?
असं आहे की मी तुमचा आभारी आहे, तुम्ही मला एवढं महत्त्व दिलं. कसं असं आहे की आम्ही चर्चा करू, आमचे सगळे सहकारी त्यांची मतं घ्यावी लागतील. हे एकट्याचं नाही, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी इतरांच्या मताचा सन्मान करणं. त्यामुळे आम्ही पहिल्यांदा त्यांचं ऐकून घेऊ आणि सामूहिक निर्णय आम्ही घेऊ.
सर, वोट चोरी के वोट चोरी के मामले में जिस तरीके से राहुल गांधी ने जिस तरीके से डिस्प्ले बताया है, उसको लेकर किस तरीके का आप उसको किस तरीके देखते हैं? और साथ ही जिस तरीके से महाराष्ट्र में भी चुनाव, निकाय चुनाव है, इसको लेकर वोटो वोट वोटर लिस्ट में बहुत सारी गड़बड़ी है, फिर भी बावजूद
मेरी बात ऐसी है कि विधानसभा का चुनाव यहाँ हो गया, इसके बाद हम लोगों को ये वोट की चोरी होती है, ये इसका अंदाजा है. पूना डिस्ट्रिक्ट में वाघुली नाम का गांव है, उस गांव में एक छोटी स्लम एरिया में एक महिला रहती है. उसका मकान दस बाय दस और इस मकान में वो मुलगी अकेली रहती. एक वोटर लिस्टमध्ये तिथं ऐंशी नाव आहेत. अकेली औरत जिस मकान में रहती है, वोटर लिस्ट में उनका नाम और उनके साथ अस्सी सदस्यों का नाम वोटर लिस्ट में आया. तो ऐसी बातें जगह जगह पर हुई. राहुल गांधी उन्होंने थोरो स्टडी करके इसकी इंफॉर्मेशन कलेक्ट की और देश में आम जनता में जागृति करने का काम उन्होंने लिया. एक तरह से वो अच्छा काम
आगामी निवडणुकीत राज्याचं काय चित्र?
कर. आज सांगणं अवघड आहे. तीन निवडणूक आहेत, नगर परिषद आहे, जिल्हा परिषद आहे, बघूया आता काय काय.
सर, बिहार निवडणुकीसंदर्भामध्ये फटका बसेल का भाजपला? फटका बसेल का?
असं मी काही ज्योतिषी नाही, पण मला लोकांच्या बदलाची हवा दिसते.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेत व्हीव्हीपॅट नसणार आहे असं म्हटलंय आता काँग्रेसच्या वतीने एक याचिका टाकली आहे सर.
हे सर, तुम्ही याच्यातले जाणकार आहे म्हणून तुम्हाला विचारलं. ज्योतिषी नाही आहे, पण याच्यातले जाणकार आहात आपण, जाणकार आहात याच्यातले, आपण दूर दूरदृष्टी आहे.
असं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.